Rahul Solapurkar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानावरून आता खरं तर संपूर्ण राज्यभरात त्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळतात. पुण्यात देखील शिवसैनिकांच्या वतीने आंदोलन करण्यात पाहायला मिळतंय. तुम्ही या ठिकाणी या, या ठिकाणी आंदोलन करताय, खरं तर काल त्यांनी माफी मागितलेली आहे आणि तरी देखील तुम्ही आंदोलन करताय.
हा जाणून बुजून त्यांनी केलेला आहे आणि आमच्या दैवता संदर्भात जरी कोणी बोललं असेल आणि परत माफी मागितली असेल त्याला आम्ही कधीही क्षमा करणार नाही. तो सर्व शिवभक्तांचा त्यांनी अपमान केलेला आहे, शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, इतिहासाचा अपमान केलेला आहे, त्यामुळे त्याला माफी नाही.
ते म्हणणारे माझ्या मनात कधी शिवाजी महाराजांबद्दल कधीच वाईट आलं नाहीये. मी पॉडकास्ट मध्ये इंटरव्ह्यू देताना माझ्या विधानाचा तोडमोड करून ते दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे.
ते जर त्यांनी तसं बोललं असेल, तसं झालं असेल तर हे वर आलं असतं ना. असं काहीही केलेलं नाहीये. त्याच्यावर जेवढे लोक आता आम्ही त्याला विरोध करतोय म्हणून तो त्याची बाजू सांभाळण्यासाठी हा प्रयत्न करत आहे.
एकूणच आपण या ठिकाणी पाहिलं तर आपल्यासोबत शहर प्रमुख आहेत. तुम्ही काय एकूण मागणी करताय? काल त्यांनी स्वतःहून माफी मागितली, Facebook लाईव्ह केलं त्यांनी.
तुम्ही म्हणताय Facebook लाईव्ह करून माफी मागितली, पण त्या माफी मागताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलाय. किती वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणार आहे आणि आम्ही पण किती वेळा सहन करायचं? आता बस, वारंवार या भारतीय जनता पार्टीच्या अनुयायांनी छत्रपतीचा अवमान केलाय. मग कर्नाटकचे मंत्री असतील, महाराष्ट्राचा राज्यपाल असेल, पुणे शहरात छत्रपतींचं भूमिपूजन असेल, त्या प्रत्येक वेळी शिवरायांचा अवमान झालाय. आता सहन करणार नाही.
आता त्यांना आता त्यांना थोडक्यात पोलीस संरक्षण देण्यात आलेलं आहे. पण
गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम हे सरकार करते कायम. हा गुन्हे करणार आणि याला बंदोबस्त देणार. छत्रपतीच्या काळात हे नव्हतं होत. ज्यांनी अवमान केला, ज्यांनी गुन्हा केला त्याला कडक शासनच होत होतं. ते शासन याला झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
काय काय पुढची भूमिका आहे तुमची?
त्याच्या घरावर आम्ही चाल करून चाललोय. जे आम्हाला छत्रपतींनी शिकवलंय तीच चाल त्याच्या घरावर.
एकूणच आपण पाहिलं तर या ठिकाणी शिवसैनिक जे ठाकरे गटाचे शिवसैनिक आहेत ते आता आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात आणि ते आता या राहुल सोलापूरकर यांच्या घराकडे चाल करताना आपल्याला पाहायला मिळतात. ते या ठिकाणी ते तीव्र पद्धतीने निषेध त्याचा नोंदवतात आणि ते त्यांच्या घराकडे जाऊन निषेध नोंदवणार आहेत. अशा प्रकारची भूमिका पाहायला मिळत आहे. विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.